अशी वार्ता गवळणीच्या कानापर्यंत पोहोचली. म्हणून देवाला पाहण्याकरता सर्व गवळणी गोपिका नटून थटून शृंगार करून नंदराजाच्या अंगणामध्ये जमल्या. पण कसे ना मंडळी, आत्ताच्या बायकांना नटून हा शब्द कळत नाही मावशी, यांना शृंगार हा शब्द कळत नाही, त्यांना सांगावं लागतं गवळणी मेकअप करून आलती, म्हणजे ब्युटी पार्लरला जाऊन आलती असं सांगावं लागतं. मॉडर्न जमाना आला. मग देवाला पाहायला जायचे, अंगावर नवी कोरी साडी नेसण्याकरता काढली, तिला मॅचिंग असणारं ब्लाऊज, तिला मॅचिंग असणारी टिकली, तिला मॅचिंग असणाऱ्या बांगड्या, तिला मॅचिंग असणारी चप्पल, तिला मॅचिंग असणारा नवरा. नवरा नाही बरं का, अति झालं. असं सर्व मॅचिंग मॅचिंग करून देवाला पाहण्याकरता सर्व गवळणी नंदराजाच्या अंगणामध्ये जमलेले आहेत. परंतु कोणत्या गवळणीनं कशा प्रकारचा शृंगार केलता, कशा प्रकारची साडी परिधान केलती, त्याचं वर्णन नाथ महाराजांनी या गवळणीमध्ये केलेलं आहे. ही गवळण सादर करून कार्यक्रमाला सुरुवात. गवळण चालू असताना प्रत्येकानं गवळणीसोबत टाळी वाजवायची आणि सोबत गवळण सुद्धा म्हणायची बरं का. हो, गवळण पाठ नसली पुरुष मंडळ जास्त लोड घ्यायचं नाही. गवळण पाठ नसली प्रत्येकानं पाठीमागं नाना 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 म्हणायचं. मावशा हो तुम्ही नानी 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 म्हणायचं, म्हणजे नानाचा नानाचा उद्धार करायचा. आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी. टाळी टाळी.
पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
हो, हो, पहिली गवळण रंग सफेद जशी बाई चंद्राची ज्योत,
पहिली गवळ रंग सफेद जशी बाई चंद्राची ज्योत,
गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात,
गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात,
मंथन करीत होती धारात धरुणी कृष्णाचा बाई हात,
हे मंथन करीत होती दारात धरुणी कृष्णाचा बाई हात.
आईशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
दुसरी गवळण भाळी भोळी रंगळ देऊन पिवळ्या,
दुसरी गवळण भाळी भोळी रंग देऊन पिवळी,
पिवळा पीतांबर नेसून आली अंगी बुटीदार चोळी,
आली अंगे मुक्तेदार चोळी.
हो एक लहान तनु मरकवळी जशी वही चाप्याची हो कळी.
एक लहान तनु मर कवळी जशी बाई चाफ्याची कळी.
नाही पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी हो.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
ए तिसरी गवळण रंग काळा नेसुनी आली चंद्रकळा,
ही तिसरी गवळ रंग काळा नेसून आली चंद्रकळा.
काळे काजळ लिहून डोळा रंग तिचा हो सावळा.
काळे काजळे नेऊनी डोळा रंग तिचा हो सावळा.
ओ काळी गळे सरी घालून गळा आली राजस हो बाळा.
हे काळे गरसले घालून गळा आले राजस बाळा.
आणि आईशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी हो.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
ए चौथी गवळण रंग लाल लाली लाल ही लाल,
ही चौथी गवळ रंग लाल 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 हे लाल.
कपाळी कुमकुम श्री लाल भांगी भरून ही गुलाल,
एक पाळी कुमकुम सिरी लाल भांगी भरोनी गुलाल.
मुखी रंग विडा लाल जशी बाई डाळिंबीचे फुले.
हे मुखी रंग विडा लाल जशी बैडाळिंबीचे फुल.
अनाईशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
ए पाचवी गवळण रंग लाल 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 ही, ए पाचवी गवळण हिरवा रंग पाहता उग्या झाल्या दंग,
ही पाचवी ही पाचवी गवळ हिरवा रंग पाहता अवघ्या झाल्या दंग.
हिरव्या काकणाच पहा रंग जशी बाई आरशात जडले बिंब.
हिरव्या काकणाचा पारंग जशी बाई आरशात बिले बिंब.
फुगडी खेळता कृष्ण संग गातो एकनाथ अभंग.
ए फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथा अभंग.
ऐशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
ऐश पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
अरे हो हो हो.